एक जॉईंट सिलेक्शन कमिटी सर्वपक्षीय आमदारची झाली. त्याच्या दोन बैठका झाल्यात आणि त्या माध्यमातून जो निर्णय घेण्यात आला त्यामध्ये शक्ती कायदा जो आणायचा आहे महिलांवरील अत्याचाराबाबतीत, त्यासाठी जनतेने ज्या सूचना द्यायच्या आहेत त्या पंधरा जानेवारीपर्यंत जनतेने सूचना द्याव्यात अशा पद्धतीची विनंती करण्यात आलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त अकरा जानेवारी अकरा जानेवारीला नागपूरला, एकोणीस जानेवारीला मुंबईला आणि एकोणतीस जानेवारीला औरंगाबादला या ठिकाणी आम्ही जॉईंट सिलेक्शन कमिटीची बैठक घेणार आहोत. आणि त्या बैठकीमध्ये ज्या निमंत्रित महिला संघटना आहेत, ज्या समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांना आमंत्रित करणार. त्याचबरोबर वकील संघटनेची जे लोक आहेत त्यांना सुद्धा आमंत्रित करणार आणि त्यांच्याकडनं सुद्धा सूचना त्या ठिकाणी अकरा तारखेला नागपूरला, एकोणीस जानेवारीला मुंबईला आणि एकोणतीस जानेवारीला औरंगाबादला जाऊन जॉईंट सिलेक्शन कमिटीची शक्तीची बैठक तिथे होणार आहे.
सर, हिंदी में.